Solapur Hyderabad महामार्गावर ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात गुरुवारी चार सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास झाला. प्रीतम पांचाळ वय तेवीस, राहणार आळंद कर्नाटक, रेवणसिद्ध निकुडुगी वय पंचवीस, राहणार कलबुर्गी कर्नाटक अशी मृतांची नावे आहेत. मल्हार रामचखल्ला वय सत्तावीस, गिरिजप्पा शरणम्मा वय चाळीस, पवन सागर वय पस्तीस, तिघेही राहणार कलबुर्गी येथील असून ते जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक टी एस तेरा यू बी शहाऐंशी शहात्तर आणि सोलापूरहून कर्नाटककडे जाणारी स्विफ्ट कार क्रमांक के ए एक्केचाळीस बी दोन सहा शून्य शून्य यांची नळदुर्गजवळ असलेल्या साई प्लाझा हॉटेलनजीक समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत स्विफ्ट कारचा समोरील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. या कारमधून एकूण पाच जण प्रवास करत होते. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महामार्गाचे कर्मचारी अवघ्या काही मिनिटात पोहोचले आणि जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं.